आठवडी बाजारमध्ये असलेले सर्व पलंग, लोखंडी पलंग हे तात्काळ काढून घेण्यात यावे.
ते पुढचं पुढचं आली गाडी ऐकली. अर्धा तास झाला इथं थांबा. नाही, मी ऐकणार नाही बरं का परत. अर्धा तास झाला तुम्हाला इथं. मी वापस आल्यावर ठेवणार नाही. अर्धा तास झाला ना. वाट्टा घ्या आता, वाट्टा तो वाट्टा. हा, आला की चालू चार पाच मिनिटं.
सामान उचला आधी, हे हे काढू नका.
ते फक्त फक्त सामान काढून द्या त्यांचं बाहेर.
पैठण नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की नाथषष्ठी येऊन ठेपलेली आहे आणि नाथषष्ठीच्या अनुषंगाने आपण नगरपालिका प्रशासनाकडून जे अतिक्रमणाची मोहीम हाती घेतली ही अभिनंदनीय आहे. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, बरोबर आहे तुमचं. नाथषष्ठी महोत्सव अगदी जवळ येऊन ठेपला आहे आणि अशा प- वेळी आपल्याकडे पैठण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती अ, नागरिक येतात, भाविक येतात, दिंड्या येतात. त्या सगळ्यांसाठी रस्ते मोकळे असणं आणि त्या सगळ्यांना चांगल्या सुविधा मिळणं हे नगरपालिकेचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे अ, म- नाथ मंदिर आणि शहरातील मुख्य रस्ते यांच्यावरती जेही काही अतिक्रमण आहे ते काढण्याची कारवाई आम्ही सुरू केली आहे आणि आता संपूर्ण शहरातील रस्ते आम्ही मोकळे करणार आहे.
रस्ते मोकळे करणार म्हणजे जे काही फिरत्या गाड्या आहे किंवा छोटे जे व्यापारी आहेत त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करणार का?
हो, आपण अ, एक तारखेपासूनच सगळ्या फि- हातगाड्या, व्यापारी आणि रस्त्यावरती जेही अतिक्रमण करून रस्ता अडवून अ, थांबलेले लोक होते त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत की आपण आपली आपल्या मालमत्ता ज्या आहेत त्या काढून घ्याव्या, अन्यथा नगर परिषद कारवाई करेल. त्या अनुषंगाने काही लोकांनी काढून घेतलेत आणि ज्यांनी नाही काढलं त्यांचं आम्ही काढतोय.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.